नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अनेकदा व्हिडिओच्या खाली मला कमेंट येतात की मॅडम, आम्हाला पुस्तक प्रकाशित करायचं आहे, माझा काही काव्यसंग्रह आहे, माझा कथासंग्रह आहे किंवा मी छान लेख लिहितो, तर मी पुस्तक कसं प्रकाशित करू? तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच बनवला आहे जे पहिल्यांदा आपला पुस्तक प्रकाशित करणार आहेत किंवा त्याचा विचार करत आहेत. सो याच्यामध्ये मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगेल आणि याच्यामध्ये मी सांगताना होऊ शकतं की मी बरेच इंग्रजी शब्द वापरेल, पण हे का मी वापरते कारण हे तुम्हाला समजायला जास्त सोपं जाईल, हेच कारण आहे की मी काही इंग्रजी शब्द वापरेल. महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला समजणं, तुम्ही कुठल्या भाषेत सांगताय हे महत्त्वाचं नाही असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला जर नाही आवडलं तरी समजून घ्या, मला मेन म्हणजे तुम्हाला प्रोसेस सांगणं हे जास्त गरजेचं वाटतं. तर चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवर मराठी लेखकांना उपयोगी पडतील अशा भरपूर गोष्टी मी पब्लिश करत असते. तसेच कंटेंट रायटिंग म्हणजे व्यावसायिक लेखक तुम्हाला बनायचं असेल तर त्याच्यासाठी पण मी अनेक वर्कशॉप घेत असते. तुम्हाला त्याच्यासाठी वर्कशॉप कुठलंही करायचं असेल तर मला संपर्क साधा, पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर आपण विषयाकडे वळूया की पुस्तक पब्लिश करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, म्हणजे तुम्ही काय काय लक्षात ठेवायचं की जेणेकरून तुमचं पुस्तक अगदी सुरळीत सोप्या पद्धतीने पब्लिश होईल आणि कोणतीही चूक होणार नाही, कमी खर्चात होईल. तर या सगळ्या गोष्टी आपण आज पाहूयात. तर पहिले बघूयात की प्रोसेस काय. तर सगळ्यात पहिल्या नंबर मी हे सांगेल की तुम्ही तुमचं पुस्तक तुम्हाला का पब्लिश करायचं आहे हे लक्षात घ्या, म्हणजे डिफाईन your goal. की बऱ्याचदा काय होतं की अनेक जण माझ्यापर्यंत येतात की मॅडम मला पुस्तक पब्लिश करायचं आहे, पण हे मी फक्त मर्यादित लोकांपर्यंतच मला हे पब्लिश करायचं आहे, याचं काही मला सेल किंवा मला हे विक्रीसाठी वगैरे हा माझा उद्देश नाही आहे, माझं सगळं लिखाण एका पुस्तक रूपात यावं म्हणून मला पब्लिश करायचं आहे. तर हा तुमचा उद्देश आहे असू शकतो. किंवा दुसरा म्हणजे तुमचं जो लिखाण आहे ते लिखाण लिहून तुम्हाला अनेक वाचकांपर्यंत पोहोचवायचं आहे, म्हणजे विकण्यासाठी पुस्तक पब्लिश करायचं आहे. तर याच्यापैकी कुठला तरी उद्देश तुमचा असू शकतो, तो विचार करा की तुम्हाला पुस्तक पब्लिश का करायचं आहे. एकदा ती झालं की दुसरी स्टेप आहे की मग हे पब्लिश कसं करायचं. ओके, आता पब्लिश करण्यामध्ये पण दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या पण मी इन डिटेल सांगणार आहे. पहिली म्हणजे ट्रॅडिशनल पद्धत. ट्रॅडिशनल पद्धत म्हणजे काय की कुठलंही पुस्तक ज्या वेळेला आपण पब्लिश करतो तर पब्लिशरकडे जातो. ही ट्रॅडिशनल म्हणजे वर्षानुवर्ष चालत आलेली पद्धत आहे. त्यांच्याकडे पब्लिशरकडे जातो, त्यांना तुमच्या पुस्तकाचं काही सॅम्पल असतं, समजा काव्यसंग्रह आहे तर त्या काव्यसंग्रहातल्या थोड्याशा कविता त्यांना तुम्ही सबमिट करता, प्लस तुमचा स्वतःची ओळख वगैरे सांगता.
आणि त्यांना सबमिट करता. ते स्वतः ते पब्लिशर त्याच्या थ्रू जातात, पूर्ण रिव्ह्यू करतात, तुमचं लेखन कसं आहे बघतात, नाव तुमचं काय, ओळख आहे, ही सगळी माहिती घेतात. आणि त्यांना जर वाटलं की नाही, हे पुस्तकांना वाचकांपर्यंत पोहोचवलं तर चांगला प्रतिसाद येईल, तर ते पुस्तक ते पब्लिश करण्यासाठी तयार होतात. तर ही आहे ट्रॅडिशनल पद्धत, ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जायचं आहे. त्याच्यानंतर खर्च वगैरे, पुस्तकाचं जे काही किंमत, हे सगळं मग पब्लिशरच्या थ्रू होतं. मार्केटिंगसाठी पण ते मदत करतात. तर ही पब्लिकेशन थ्रू झाली. आता हे ट्रॅडिशनल पब्लिशर कुठले, की जसे मेहता पब्लिशिंग हाऊस आहे, बरेच मोठमोठी नावं आहेत पब्लिकेशनची, तर त्या सगळ्या ट्रॅडिशनल पद्धतीमध्ये येतात. आता दुसरी म्हणजे आहे सेल्फ पब्लिशिंग. आता सेल्फ पब्लिशिंगमध्ये काय होतं की तुम्ही तुमच्या पुस्तकाचं सगळं डिझाईन तयार ठेवता आणि फक्त ते प्रिंट करून ते पब्लिश करायचं. तर ह्याला झालं सेल्फ पब्लिशिंग. आता समजा सेल्फ पब्लिशिंगमध्ये काय करावं लागतं, तुम्हाला तुमच्या पुस्तकाचं मार्केटिंग पण स्वतःच करावं लागतं, त्याच्यासाठी कुठला पब्लिशर मदत करत नाहीत. आता हे जे दिवाळी अंक आम्ही पब्लिश केला होता 2023मध्ये, नवदीप दिवाळी अंक, हा मी स्वतः सेल्फ पब्लिश केला होता. याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस आम्ही जी केली होती ती मी ऑलरेडी एका व्हिडिओत पूर्ण सांगितली आहे, तुम्हाला हवं तर ती बघू शकता. इथेही मी थोडक्यात सांगते की या पुस्तकाचं सेल्फ पब्लिश जेव्हा करतो तर त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण साहित्य तयार झाल्यावर त्याचं पूर्ण फॉर्मॅटिंग करणं, त्याचं कव्हर पेज डिझाईन करणं, त्याच्यानंतर त्याची काही प्रस्तावना असेल किंवा जर मासिक नसेल, तुमचं प्रॉपर पुस्तक असेल तर त्याच्यासाठी ISBN number किंवा कॉपीराईट्स मिळवणं, ही सगळी कामं ही लेखकालाच करावी लागतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पुस्तक प्रिंटिंग करून आणू शकता. आता प्रिंट करायला पण अनेक प्रिंटिंग प्रेस असतात तुमच्या सिटीत, गावात कुठे असेल तिथून प्रिंटिंग करू शकतात. ते वेगवेगळे कोटेशन देतात. आता कोटेशन पण कसे ठरले जातात, तर तुमची पुस्तकाची पानं किती आहेत, तुम्हाला नंबर ऑफ कॉपीज किती काढायच्यात, याच्यावरच ते किंमत ठरली जाते. आधी कोणीही म्हणजे बरेच जण मला विचारतात, मॅडम मला पुस्तक पब्लिश करायचं आहे तर खर्च किती येईल, असं डायरेक्ट कोणी सांगू शकत नाही, कारण तुमची पानं किती आहेत, तुम्हाला प्रिंट क्वालिटी कुठली आहे, म्हणजे पुस्तकाचं जी पानं असतात आतमध्ये त्याच्यासाठी तुम्ही कुठली पानं निवडताय ते पण त्याच्यावर ठरलेलं असतं. नंतर नंबर ऑफ कॉपीज, आता नंबर ऑफ कॉपीज डिसाईड करताना जितक्या तुम्ही जास्त कॉपीज निवडाल तेवढा प्रिंटिंगचा खर्च कमी येतो. म्हणजे इथे उलट आहे, खूप लेखकांना वाटतं की मला काय 10च कॉपीज करायच्यात तर एवढाच खर्च येऊन जाईल, असं नसतं. जितक्या तुम्ही जास्त कॉपीज काढाल तेवढा पर पुस्तक खर्च कमी पडतो. ओके, म्हणजे एका प्रतीचा खर्च कमी पडतो जितक्या तुम्ही कॉपीज जास्त काढाल, आणि जितक्या कमी काढाल त्यांना तेवढंच प्रिंटिंगचा खर्च तसा त्या पद्धतीने पडतो, म्हणजे जास्त पडतो. सो ह्या गोष्टी आहेत सेल्फ पब्लिशिंगसाठी. ISBN number कसं काढायचा त्याचा प्रॉपर व्हिडिओ मी करेलच पब्लिश, किंवा तुम्हाला हवं असेल तर सांगा की ISBN मोफत कसा काढायचा आहे, तर मला कमेंट करून सांगा, मी तो व्हिडिओ पण आणेल आणि तुम्हाला ती प्रोसेस सगळी समजावून सांगेल. त्याच्यानंतर कॉपीराईट्स घ्याव्या लागतात. ह्या कॉपीराईट्स पब्लिशरकडून पण मिळतात. त्याची काही किंमत असते, 2,500 ते 5 ते 7 हजार अशी काहीतरी ते किंमत असते. हे डिपेंड आहे, पब्लिशर टू पब्लिश he very करते. तर त्या विकत घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सेल्फ पब्लिश करू शकता. आता सेल्फ पब्लिश केल्यावर म्हणजे ही कॉपी तुमची तयार झाल्यावर तुम्हाला वाचक शोधायचे. आता तुमचा तसा रीडर बेस ऑलरेडी असेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, तुमच्या प्रती सहज विक्री जातात. पण जर नवीन रीडर बेस शोधायचा असतील तर तुम्हाला परत डिजिटल प्लॅटफॉर्मवर जास्त काम करावं लागतं, म्हणजे काही ॲड्स द्यावं लागतात. म्हणजे फेसबुक ॲडमध्ये तुम्ही ॲड करू शकता, साहित्यिक ग्रुपमध्ये तुमच्या पुस्तकाची जाहिरात करू शकता, तुमच्या मित्रमंडळांपर्यंत तुमच्या WhatsApp status किंवा तुमचं जे जिथे तुमचं सोशल मीडिया ॲपिअरन्स आहे तिथे तुम्ही सांगू शकता की हे माझं पुस्तक आलं आहे विक्रीसाठी आणि मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला कुरिअर करू शकतो. आता ट्रॅडिशनल पद्धतीमध्ये बघा, त्या सगळ्या पुस्तक जाऊन विकत घेणं हे सगळं वाचक करतात. पण जर तुम्ही सेल्फ पब्लिश केलं तर हा पुस्तकांचा अख्खा गठ्ठा तुमच्या घरी येतो, तुमच्याकडे येतो आणि मग तो तुम्हाला कुरिअर वगैरे पण स्वतः करायचा असतो. तर सेल्फ पब्लिश आणि ट्रॅडिशनल पद्धतीमध्ये खर्च कुठल्या ह्याच्यामध्ये कमी येतो? अर्थात सेल्फ पब्लिशिंगमध्ये खर्च कमी येतो, ट्रॅडिशनलमध्ये त्यांचे पॅकेजेस असतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला सिलेक्ट करावं लागतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की हे पुस्तकांचं ज्या वेळेला तुम्ही तयार करता, ओके, तर एक इंडेक्स म्हणजे एक अनुक्रमणिका तयार करा की मला किती कथा पब्लिश करायच्या आहेत, किती कविता पब्लिश करायच्या आहेत, त्याचा एक फॉर्मॅट झाल्यानंतर ते प्रूफ रीड करून घ्या. आता प्रूफ रीड ना स्वतः करत बसू नका, कारण आपल्याला बऱ्याचदा आपल्या चुका लक्षात येत नाही. तर प्रूफ रीड हे दुसऱ्यांकडून करून घ्या. म्हणजे मी स्वतःच भरपूर पुस्तकांचं प्रूफ रीडिंग केलं आहे, तर तुम्ही मलाही संपर्क करू शकता किंवा तुमच्या माहितीतला कुठला चांगला लेखक असेल ज्याला अनुभव असेल त्यांच्यापर्यंत जा आणि त्यांना सांगा की हे मी माझं लिखाण सगळं तयार आहे, फक्त प्रूफरीड करून दे. तर ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे वाचकांपर्यंत तुमचं जे साहित्य आहे ते कुठल्याही चुकीशिवाय पोहोचणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही एकदा पुस्तक झालं, आणखीन एक प्रोसेस तुम्हाला सांगायची होती की हे झालं आपल्या प्रिंट मेथडमध्ये. तर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही ई बुक पण पब्लिश करू शकता. ई बुकसाठी पण भरपूर पब्लिकेशन्स आहेत. म्हणजे मराठीमध्ये बघा शॉपिझन आहे, सकाळ आहे, नंतर स्टोरी मिरर आहे, असे भरपूर पब्लिकेशन आहेत जे ई बुक पण पब्लिश करतात आणि प्रिंट ऑन डिमांड ते विकतात. म्हणजे प्रिंट ऑन डिमांड म्हणजे काय की तुम्ही ई बुक पब्लिश केलं आणि एखाद्याला ते हार्ड कॉपीमध्ये हवं असेल तर ते जे तुमचं प्लॅटफॉर्म, म्हणजे मी जसं सांगितलं सकाळ किंवा शॉपिझन, हे स्वतः एकच पुस्तक हवं असेल तर ते एकच प्रिंट करून ते त्यांना पोहोचवतात. तर तुम्हाला ऑनलाईन पण ते विकता येतं. सो ही एक प्रोसिजर आहे. प्रिंट ऑन डिमांड आणि ई बुक विकणाऱ्या पण प्लॅटफॉर्म आहेत, तसेही तुम्ही करू शकता. आता फक्त ई बुक विकायचं असेल तरीही तुम्ही विकू शकता. म्हणजे सपोज आता हे नवदीप दिवाळी अंक आहे, याचं आमचं ई बुकसुद्धा आहे, ई दिवाळी अंक. म्हणजे तुम्हालाही जर वाचायचं असेल तर मला सांगा, त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्हाला नवदीप दिवाळी अंक पण ई बुकमध्ये वाचता येईल. तर अशा पद्धतीने पण तुम्ही विकू शकता तुमचा स्वतःचा अंक, त्याचा ई बुक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि मग ते ईमेल थ्रू तुम्ही विकू शकता. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला पुस्तक प्रकाशन करण्याच्या आधी या सगळ्या गोष्टी विचारपूर्वक लक्षात ठेवाव्या लागतात, प्रॉपर प्लॅनिंग करावं लागतं. काहीच करायचं नसेल तर प्रॉपर पब्लिशरकडे जा, ट्रॅडिशनल भरपूर पब्लिशर असतात त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचे जे सॅम्पल आहेत ते विकायला त्यांना सांगू शकतात. पण आत्ता तुम्हाला खरं सांगू का की ट्रॅडिशनल म्हणजे जे मोठमोठे पब्लिशर आहेत ते 100% मदत करतात मार्केटिंगसाठी, पण जे छोटे पब्लिशर आहेत ना ते फक्त पुस्तक त्यांच्या दुकानात ठेवतात, ते विकण्यासाठी काहीही मदत करत नाहीत. तर मग मी म्हणेल की सेल्फ पब्लिश करा, तुमचे वाचक तयार करा, तुमच्याकडे असतील तर चांगलंच आहे, किंवा समजा तुमचे असे मित्रमंडळी नातेवाईक मिळून जर समजा 100 लोक जरी होत असतील ना तर पहिलं पुस्तकाच्या 100 कॉपी करायला काहीही हरकत नाही आहे. सेल्फ पब्लिशिंगसाठी काही मदत लागली तर नक्कीच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खाली माझे ईमेल ID वगैरे असतोच, तिथे मला मेल केला तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पब्लिश करू शकता, कमी खर्चात करू शकता, मोफत करू शकता, तो वेगवेगळ्या ट्रॅडिशनल पद्धतीने करू शकता आणि तुमचं पहिलं पुस्तक प्रकाशित करू शकता. कारण प्रत्येक लेखकाचं स्वप्न असतं की माझं पुस्तक प्रकाशित झालं पाहिजे आणि ते आत्ता तरी डिजिटल माध्यमांमुळे ते सहज शक्य आहे. तर ही माहिती कशी वाटली मला जरूर कळवा. तुमच्या कमेंट करा, लाईक करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि आणखीन नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी मला एक नाही का बूस्ट मिळतं की नाही आणखीन माहिती यांना ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी व्हिडिओ आणला पाहिजे. So thank you and all the best.